नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे एक छान अशी डिझाईन, जी आता आपल्या सगळ्यांनाच उपयुक्त अशा डिझाईन आपल्याला रोज रोज लागणार आहे. त्याच्यामुळे आपण रोज वेगवेगळ्या नवीन डिझाईन्स बघणार आहे. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे रोज तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचा जास्त वेळ न घेता छानशी व्हिडिओला छान अशी सुरुवात करूया.
बाहीची कटिंग करून घ्यायची आपण. बाही लांबी साडेनऊची घेतलेली आपण, नऊ अधिक अर्धा इंच अशी साडेनऊ, साडेसातची आपण घेतली घडी. आणि बघा खालून वरती काय करायचे आपल्याला चार इंच मोजायचे सेंटरला, याप्रमाणे चार इंच मोजून घ्यायचे. त्या बाजूने आपण मोजायचे अडीच इंच किंवा दोन इंच मोजले तरीही चालेल. आणि जसं आपण ब्लाऊजच्या क्रॉस पट्टीला आकार देतो त्याप्रमाणे इथे आपल्याला आकार द्यायचा आहे. बघा असा आकार देऊन द्यायचा आहे. नंतर तो आकार घ्यायचा आहे कट करून. बघा असा आपण तो आकार दिला, तोच कट करून घेतला. ती पट्टी बाजूला ठेवायची थोड्या वेळ. पेपर घ्यायचा आहे, पेपर डबल फोल्ड केला. बघा बंद बाजू, जी बाजू मोठी आहे त्या बाजूने केला आणि ती पट्टी आहे तशी आपण आखून घ्यायची. बघा याप्रमाणे आपण त्याला रेष मारून घेतली कडेकडेनी आणि वरच्या बाजूने साधारण एक इंच अंतर सोडून पुन्हा एक रेष मारली. नंतर जी रेष आपण मारली ना ती आपल्याला करायची कट. बघा याप्रमाणे आपला आकार असा तयार होईल. तर ते बाजूला ठेवू आपण, आधी बाही जोडून घेऊ. बाही व्यवस्थित अस्तर ठेवून द्यायचंय बाही पीसवर आणि खालची जी साईड आहे ना ती साईड आपल्याला शिवायची, एक पिन लावून घ्यायची, म्हणजे काय होईल अस्तर हलणार नाही. बघा याप्रमाणे पाव इंच अंतर सोडून आपण खालची साईडनी ना एक शिलाई मारून घेतली. अगदी व्यवस्थित तो कपडा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि कात्रीने ना नॉचेस देऊन द्यायचे, म्हणजे काय होईल तो कपडा वळवायला सोपं जाईल. बघा याप्रमाणे नॉचेस देऊन द्यायचे, शिलाईला धक्का लावायचा नाही. व्यवस्थित असं बघा क अस्तर पलटी मारून आणि वरतून द्यायची आपल्याला दापटीप. अस्तर बाहेर दिसणार नाही याची खात्री करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित अशी शिलाई मारायची. बघा याप्रमाणे व्यवस्थित शिलाई मारून झाल्यानंतर साईडने पण आपल्याला शिवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, कोणी अजून आहे आपल्या चॅनलवर जर नवीन आलेले असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून रोज तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. बघा याप्रमाणे कडेने आपण पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. अशी शिलाई मारून झाल्यानंतर आपल्याला तो उरलेला कपडा घ्यायचा आहे कट करून.
बघा ह्याप्रमाणे आपला हा आकार असा छान तयार झालाय. आता आपण दोन इंच रुंदीची पट्टी काढली बघा, ही पट्टी काढली ती अशी फोल्ड करून तिला आपण कडेने एक शिलाई मारणार आहे. पूर्ण शिलाई मारून घ्यायची तिला कडेने व्यवस्थित आणि सावकाश अशी ती शिलाई मारून घ्यायची मैत्रिणींनो. आणि ती सुई दोऱ्याने आपल्याला पलटी मारून घ्यायची. आपण आणखी एक पट्टी तयार करून घेऊ. दोन पट्ट्या आपण करून घेतल्या म्हणजे काय होईल, मध्येच आपला कमी पडायला नको त्या पट्ट्या, म्हणून आपण दोन करून घेतल्या त्या. आता ती आपल्याला सुई दोऱ्याच्या सहाय्याने अशी सीधी करून घ्यायची. बघा बऱ्याच वेळा मी तुम्हाला दाखवलेलं आहे ती सीधी कशी करायची नॉट. बघा ह्याप्रमाणे आपण तिला सुई दोऱ्याच्या सहाय्याने सीधं करून घेतलंय. दुसरी पण तशीच करून घ्यायची आहे. बघा आपले दोन्ही पट्टे तयार झालेले आहे. आता तो जो पेपर आपण कापला आहे त्याचा सेंटर घ्यायचा आणि तिथे ती पट्टी आपल्याला जॉईन करायची. बघा याप्रमाणे आपल्याला एक एक पट्टी ती तुकडा जॉईन करत चालायचा आहे. पहिले सेंटरला लावून घ्यायची म्हणजे काय होईल, बाकीच्या पट्ट्या व्यवस्थित लागतील, तिरप्या वगैरे होणार नाही. बघा याप्रमाणे असं व्यवस्थित असं जॉईन करून घ्यायचंय. अगदी सावकाश असं तुम्हाला सांगितलंय. बघा सगळ्या पट्ट्या आपल्याला अशा लावून घ्यायच्या आहे. मैत्रिणी अजून कोणी नवीन आलेले असतील आपल्या चॅनलवर तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. हे बघा त्या बाजूने पण आपल्याला तसेच पट्ट्या लावून घ्यायच्या आहे. पहिले आपण ही वरची साईडला शिलाई मारून घेऊ. जितक्या पट्ट्या लावल्या त्याला शिलाई मारून घेऊ म्हणजे ते व्यवस्थित होऊन जातील. हाताने असे दाबून धरायचे एका बाजूने म्हणजे ना शिलाई मारायला सोपं जातं. हे बघा ह्याप्रमाणे त्याला अशी सावकाश अशी शिलाई मारून घ्यायची आहे.
बघा, उरलेला कपडा हा कट करून घ्यायचा, परत दुसरी नॉट लावून घ्यायची अशी. सावकाश आणि स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगते, लक्ष देऊन पहा तुम्ही व्हिडिओ, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. जे जास्त झालेलं आहे ते कट करून घ्यायचं आहे कपडा. बघा, आता खालच्या साईडने पण पुन्हा एकदा शिलाई मारायची आहे. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवर रोज दुपारी लाईव्ह मध्ये फ्री शिवण क्लास चालू आहे, त्याच्यामुळे लाईव्ह बघायला कोणी विसरायचं नाही. अडीच ते तीनच्या दरम्यान आपला रोज लाईव्ह असतो. सध्या आपल्या बोटनेकची सिरीज सुरू आहे अठ्ठावीस ते चौवेचाळीस साईज छातीपर्यंत. त्याच्यानंतर आपण फोर टक्सची सिरीज सुरू करणार आहे अठ्ठावीस ते चौवेचाळीस. म्हणजे तुम्हाला कोणत्याही मापाचा ब्लाऊज कट करता येईल, इतकी सोपी अशी पद्धत आपण शिकवतोय. तर सगळ्यांनी लाईव्हला जॉईन व्हायचं. रोज दुपारी अडीच ते तीनच्या दरम्यान आपला लाईव्ह असतो. सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला वेळेवर नोटिफिकेशन मिळेल. आणि आपण एकदम आपली सोपी पद्धत आहे, त्याचा तुम्ही फायदा घ्या. तुमच्या कोणी मैत्रिणी जर ब्लाऊज शिकत असतील तर त्यांनाही सांगा. बाहेरला बाहेरचा क्लास लावायची काही गरज नाही, घरात बसल्या बसल्या आपण शिवण क्लास शिकू शकतो अगदी सोप्या पद्धतीत. काही प्रश्न असले तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याचं उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. हे बघा, अशी आपल्याला पायपिंग करून घ्यायची खालच्या साईडला अगदी व्यवस्थित. छान अशी आपण कॉन्ट्रास्ट पायपिंग केली. वरती जो ग्रीन कलरचा कपडा आपण बाहीला वापरलाय त्याच कपड्याची आपण खाली पायपिंग करून घेणार आहे. हे बघा, अगदी सुंदर अशी आपली पायपिंग तयार झाली. आता हा जो कपडा आपण कट केला होता अस्तरचा तो ठेवून घ्यायचा आणि खडूनी त्याला त्याच्या मापामध्ये अशी मार्किंग करून घ्यायची, म्हणजे आपली बाही आहे ना परफेक्ट अशी तयार होणार. बघा ह्याप्रमाणे. आणि जी रेषा आपण मारली त्याच्यावरती ठेवून व्यवस्थित असं सेंटर वगैरे ठेवून आणि त्याला टाचण्या लावून घ्यायच्या दोन तीन, म्हणजे काय होईल तुम्हाला शिलाई मारायला सोपं जाईल. हे बघा, ह्याप्रमाणे टाचण्या लावून घ्यायच्या आहे. जिथे आपण रेषा मारली तिथेच त्या टाचण्या लावायच्या, म्हणजे काय तुम्हाला शिवायला सोपं जाणार आहे ते. हे बघा, आपल्या टाचण्या लावून झाल्या. आता आपण तिथे एक शिलाई मारून घेऊ.
व्यवस्थित आणि सावकाश असं आपण काम करायचंय म्हणजे काय होतं, आपल्या कामाला फिनिशिंग छान येते. हे बघा, आपली बाहीची ती शिलाई मारून झाली आणि त्याच्यावरती आपण एक लेस लावू म्हणजे त्याला आणखी सुंदर असा लुक येईल आपल्या डिझाईनला. तुम्ही ही डिझाईन छोट्या बाहीवर सुद्धा करू शकता मैत्रिणींनो. हे बघा, अगदी छान असं तयार झालेली आपली डिझाईन. पेपर काढून घ्यायचा आता तो सगळा, जितका निघेल तितका पेपर आपण काढून घ्यायचा आहे. बघा आता आपल्याला काय करायचं आहे, सुई दोरा घ्यायचा आणि आपल्याला घ्यायचे गोल्डन मनी आणि ते जी पट्टी आपण लावली ना त्याचा बरोबर सेंटर पकडायचा. सुई दोऱ्याने आधी त्याला एक टाका टाकून घ्यायचा आणि नंतर आपल्याला त्याच्यावरती मणी लावायचा. असे सगळ्या पट्ट्यांना आपण मणी लावून घेणार आहे. अगदी व्यवस्थित आणि सावकाश असे ते मणी लावून घ्यायचे सगळ्या पट्ट्यांना. आजची डिझाईन तुम्हाला कशी वाटली मैत्रिणींनो? एकदम सोपी पद्धत आणि छान अशी युनिक डिझाईन आज आपण बनवली. हे बघा, सगळ्या पट्ट्यांना असे एका मापामध्ये आणि एका रेषेमध्ये आपण ते मणी लावतोय. हे बघा, आपले मणी लावून पण आता होत आहे, त्याच्यामुळे बाहीची डिझाईन आणखी सुंदर अशी दिसायला लागली बघा. ह्याच्यासाठी काय करायचं मैत्रिणींनो, वरचा जो कपडा आहे तो आपला ब्लाऊज पीसचा घ्यायचा आणि खाली जी आपण ती रेड कलरची जी डिझाईन वापरली तर आपण साडीचा कपडा वापरायचा. म्हणजे काय होईल, तुमची बाही आणि साडीला सुंदर असा लुक येईल आणि घातल्यानंतर एकच नंबर दिसेल बघा. बघा मैत्रिणी, आपली डिझाईन बनवून अगदी सुंदर अशी तयार झाली. कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा तुम्ही आपली डिझाईन आजची कशी वाटली ते. अगदी छान अशी आपण डिझाईन बनवली बघा, लेस पण लावली.
मैत्रिणींनो, कशी वाटली आपली आजची बाहीची डिझाईन? एकदम सुंदर आणि छान अशी सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला मी सांगितले बाहीची डिझाईन कशी बनवायची कोणत्याही ब्लाऊजवर आणि कोणतीही बाहीच्या लहान मोठी कोणतीही बाही जर असली तरी तिच्यावरती डिझाईन उठूनच दिसेल अशी ही डिझाईन आज आपण बनवली. कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला डिझाईन कशी वाटली. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया आपण लवकरच, तोपर्यंत बाय बाय.